दादा इंट्रोडक्शन. हां, एक दोन तीन स्टार्ट. हां, डिअर माय हिरो, बोल ना, बोल की.
मुंबईला कधी जायचं?
संध्याकाळी. आ माझ्या आरू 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 असते ही माझी लेक.
हे राहू दे का, हे
पॅन्ट घाल ना त्याच्यावरची, कशाला उगाच पॅन्ट चेंज कर. तर हॅलो नमस्कार, Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आता आम्ही निघलेलो आहेत कोणत्या देवीला? रोहतवाडी. हा, रोहतवाडीच्या देवीला, म्हणजे आमच्या गावाच्या खालनच आहे जवळ. माझं गाव, माझं प्रॉपर गाव थेरलं आहे. आम्ही आता थेरल्याच्या खालनं रोहतवाडी त्या देवीला जाणार आहे. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा. माझे मावळण आलेली, ही मावळण दाखवली नाही माझ्या ब्लॉगमध्ये ना, दाखवली दाखवली ती बघा. माझी आत्या बसली जेवण खाऊन निवांत गार हवेला.
आणि ती आता काय
सगळे झाडं झुडच आहेत आमच्या, बघा सगळं बगीच्यात आहे आमच्या इकडं, सगळं बगीच्याच आहे.
पण ती आता काय चवचच नाही ना.
कोण कांटाळा तोडू का तुला? शान आहेस का? तर चला असंच कंटिन्यू करत आम्ही चाललो.
जा, कुणाला पण नाही आवडणार बघ तू.
ओ लय मारीन तुला.
कुणाला पण विचार आवडते का? बस का?
आम्ही जातोय देवाला. असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. अरे तुला यायचं का प्रवासाचा?
मला विचार,
तुला कशाला विचारू? तू म्हणतो अय वहिनी, ह्यो म्हणतो मला विचार ना यायचं का?
विचार ना.
तू लगेच निघशील नाही. यो ही माझी मावळणी तर झोपली, माझी आतू झोपली. फुई हवेला झोप कुलरच्या तिकडं. जातोय मी, येतोय जाऊन. तर बाय, हे भेटूया थोड्या वेळाने, आम्ही जातोय आता.
गॅसचा वास यायला लागला, गॅस चालू केला काय बघा.
छान काचा लावून द्या.
काचा लावून द्या.
चा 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 काचा लावा, काचा लावा. पाऊस आला इकडून बघ किती मस्त दिसत. लय आबाळ आला इकडून, जोराचा पाऊस आलाय. गावाला देवाला आबाळ डोळे आले, पाऊस लागला. अयो तर काचा लाव, काचा लाव.
लाव ना.
हो अंदाज काचा लाव. पाऊस का पडतोय दिसत नाही बाई. हे बघा मस्त वाटतं. अरे लय गोड भिजले असते अशा पावसात मी.
थांबते नाही रे, आम्ही येतो पावसात. त्याला म्हणलं इथं थांबा, आम्ही वापस येतो.
इजा बिजा पडल्यावर लय भीती वाटतं बघ गरजल्यावर. मला कुठं पळावं हे कळायचं नाही इथं.
तर फायनली आम्ही आलेलो आहेत आता रोहतवाडी देवीच्या मंदिरामध्ये.
हा
खूप वेळ पाऊस लागलेला आम्हाला येताना, तर पुढचा रस्तासुद्धा दिसत नव्हता. तरी तसंच पुढं चालत चालत आलो तर इथं
बघ आला.
बघा इथे ओटी घ्यायचं सामान चालू आहे.
नारळ वगैरे घेतले आणि पद्धतशीर दर्शन झालं.
आता दमाने पाया पडत का वर थांबा आता. हा.
मावशी कोरडच आहे नारळ. पाणी नाही.
पाण्याचं द्या ना हो, असं काय करताय?
आम्ही आता ते पहिल्यांदा आलो. पाण्याची नाही राहिले काय काय चांगल्याला करता खोबरं आणि उसळ. आणि का तिथं नारळ आहे, चल. काय उपयोग नाही आपल्याला यायचं पाहिजे.
आहेत ना.
असा हा चांगला परिसर आहे.
पावसाचं वातावरण आहे.
पावसाचं वातावरण आहे इथे. खूप भारी आहे इथे.
अहो तिकडून आणली पन्नास रुपये दिले. पहिल्यांदा चालत आम्ही नाही आणली. ते नारळ द्या. कितीला आहे? ते हे द्या ना. शिव नाही हो, तुम्हाला सोना- पाण्याचा सोडा का पिण्याला सोडलाय का मी? ह्यो पाण्याचा सोडा. ते द्या ना, बेलन ते द्या ना मला.
नारळ दे ना मावशी, अजून एक रुपया ते दहा दहा राहिले अजून पैसे. पाण्याचं.
खूप छान प्रकारे ह्याचा परिसर रेखाटणे खूप छान आहे.
त्या पलीकडे समजलं तर सांग. आता समय भरली ते पलीकडे होता ना तिकडे तेवढं तुझ्याच उभा बाहेर लावा म्हणलं.
अगरबत्ती इकडे लावायची.
हेच उदबत्त्या लावल्या काय बाई? उदबत्त्याची जागा नाही खावा काय खावा.
इकडे बाई बाई, हे बाहेर लावून जा कर.
तिथं लावायचं बोलले.
ते मावशी फेकल्या खाली.
हा, फोडायला लागली ती.
उदबत्त्याचं एवढं मोठं ताट फुले बाई, करा करू.
दादू, ए दाद्या, हाय बोल, हाय.
आम्ही आमचं फायनली इथं दर्शन वगैरे झालं. मी फर्स्ट टाईम ह्या देवीला आलेली. आमच्या गावाच्या खूप जवळच आहे, तरीसुद्धा एवढ्या वर्षी जाणं झालं नाही. योगायोगाने म्हणतात ना, देव बोलवतो आणि आपण जातो, तर योगायोगाने जाणं झालं. आणि बघा, खूप नवसाला पावणारे लांबून लांबून लोक येतात इथं पाया पडण्यासाठी. तर आम्ही खूप बऱ्याच वर्षानंतर गेलेलो. तर बघा, खूप छान आहे देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे.
काय पाय काय पाहिजे?
काय घेतात?
होय, काय पाहिजे?
शेंगा.
काय पाहिजे? हॅलो, एक्सक्यूज मी, काय पाहिजे?
आंबे.
आंबे. जाना, कुठून आलो आपण?
हा.
हिच्या आईच्या हिच्या आईच्या
गीता देवी गंड.
गीता दिदी.
बहिणीच्या
आम्ही गीता बहिणीच्या मुलीकडे गेलो, तिथून पिशवी एक हेनी हेनी एक पिशवी आंबे आणले. तर आम्ही फक्त दहा बाराच आणले, जास्त नाही आणले. आमच्या दहा बारा आंब्या मागे हे माणूस लागले. तर हे बघा माझा नातू, नातू ना
बाळाचं.
बाचा, बाचा ह्यो माझा भाचा आहे. आम्ही आता चाललो घरी.
ते खोल का आण, ते खोल आण, ते खोल.
देवाचं दर्शन वगैरे झालं, मावशीच्या मुलीला भेटून आलो, बहिणीच्या मुलीला भेटून आलो.
अगं बाई, बोलता पंधरा वीस मिनिटं थांब, मी आता येतो लगेच.
आता आम्ही चाललो तो नीट घरी.
म्हणलं नको आता आम्ही गावात जाऊ.
आम्ही आता नीट घरी जाणार आहे.
हा, जायचं बोल संध्याकाळी.
तो असाच कंटिन्यू करा.
बोलले मी, चहा पाणी घेऊन तरी जाय म्हणलं. आता चहा पाणी नको तुझं, काहीच नको.
सांगितलं ना आपण, सांगितलं ना चाललोय करून.
आता बाय बाय, टाटा.
चाललं मग सांगितलं म्हणलं आम्ही
आम्ही थांबलो कुठं? इथं काय रायमाव आहे, काय आहे? खोकरमाव ना? खोकरमाव मध्ये आहे ना आपण?
नागराच्या वाडी आहे.
नागराच्या
नागराची वाडी होय. हा, नागराच्या वाडीत आहेत आम्ही.
हो, मग खायचे शेंगा बाई सोडा हो.
नाग्याची वाडीत, नाग्याच्या वाडीत आम्ही आता चाललोय घरी.
धर तुला मग हे धर मग शेंगा.
उपास आहे ना मला. अयो, उपास तपास मला. चला आता बाय, आम्ही जातो घरी.